हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियंका. माझ्या पुन्हा एकदा डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. जर कोणी नवीन असतील आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर हे बघा, अशा प्रकारे सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कसे आहात? पाऊस आहे बाहेर, वातावरण खूपच असं थंड गरम आहे, तर काळजी घ्या स्वतःची. आणि बघा, आत्ता मी उठले आहे आणि सात साडेसात वाजले होत्या. गॅलरीतनं न जाता मी आज खिडकीतनंच तुम्हाला असा व्हिडिओ काढलेला आहे. बाहेर बघितलं तर पूर्ण असं पाऊस येत होता. तर त्यानंतर बघा, मी आली किचनमध्ये. किचनमध्ये आल्यानंतर ना माझं पहिलं रोजचं काम असतं की मी पाणी गरम करायला ठेवते पहिलं म्हणजे, आणि त्यानंतर दूध गरम करायला ठेवते. खूप जणांना प्रश्न पडला असेल, ही गॅसवरती पाणी का गरम करते, गिझरवरती नाही करत, हीटरवरती पण नाही करत. गिझर नाही आहे, आम्ही इथे रेंटने राहतो त्यामुळं गिझर तर नाही आहे. हीटर आहे पण अंश अजून छोटा आहे आणि त्याचं क त्याच्यावरती प्रत्येक वेळेस लक्ष ठेवणं हे आपल्याला जमणार नाही, म्हणून हीटर वापरत नाही. त्यापेक्षा थोडे दिवस गॅसवरती पाणी गरम केलं तर काही होत नाही. महिनाभर जायचा ते पंधरा दिवस जाईल गॅस, ह्या हिशोबाने आम्ही गॅसवरती पाणी गरम करायला ठेवतो. तर बघा, माझं हे सकाळचं आज रूटीन पूर्ण शेअर करणार आहे मी तुमच्यासोबत. आणि भेंडीची भाजी बनवणार आहे, तर ती कशी बनवते मी रेसिपी ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि तुम्ही पण कसे बनवता तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगत जा आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात हेही कमेंटमध्ये सांगा. आता आपण फ्रीजमध्ये दूध पिशवी ठेवतो, तर बघा हे पूर्ण अशी मलाई दूध पिशवीलाच राहते, म्हणून मग मी पुन्हा असं त्यामधलं <clears throat> मलाई वगैरे काढून घेते दुधाच्या ह्यातलं, आणि त्यानंतर दूध गरम करायला ठेवते, पाणी गरम करायला ठेवते. त्यानंतर बघा, माझं असं रोजचं असतं की पहिलं पाणी आणि दूध गरम करायला ठेवते आणि ब्रश करायला घेते. ब्रश वगैरे सगळं झालं की मी माझं स्वतःचं फ्रेश वगैरे होऊन घेते. दूध आणि पाणी गरम का करायला का ठेवते, कारण आईश चोपा लगेचच उठतात आणि मग त्यांना आंघोळीला वगैरे जायचं असतं त्यासाठी. आणि मग एकदा माझी चपाती भाजी सुरुवात झाली की पाणी गरम करायला भेटत नाही, म्हणून मग अगोदर पाणी वगैरे गरम करून ठेवते. माझं भाजीचं सगळं काढस तोपर्यंत, कणिक मग वगैरे सगळं मळस तोपर्यंत पाणी गरम होतं. आणि ह्या त्यानंतर ना बघा, फ्रेश वगैरे झाल्यानंतर गॅलरीत आली होती. खूप छान अशी फुलं आली होती मोगऱ्याला आणि खूपच छान असा वास घरामध्ये येतो मोगऱ्याचा फुलं आल्यावरती. आणि बाहेरचं काही व्ह्यू दाखवला. त्यानंतर ना बघा, मी भेंडी घेतली होती भाजी करायला. पटपट अशी भेंडी धुवून घेतली आणि त्यानंतर ना भा भेंडी अशी कट करून घेत घेणार होती, पण त्या अगोदर भेंडी अशी आता मी भाजीला आपण मार्केटमधनं आणतो तर तिथं भरपूर असं त्याला आता माती वगैरे लागलेली असते, त्यामुळं मग मी अशी स्वच्छ एक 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 भेंडी करून असं पूर्ण स्वच्छ धुवून घेते. आणि भेंडीची भाजी बनवायला घेणारच होती, पण त्या अगोदरच अंशचा तिकडं मला आवाज आला आणि म्हटलं थांब मी आले. आता ते अंशचं आज रुटीन मी तुम्हाला एवढं शेअर नाही करणार, कारण कालच्या ब्लॉगमध्ये मी पूर्ण अंशचं रुटीन शेअर केलेलं आहे, त्यामुळं मी ते आज नाही ह्यामध्ये ह्या ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार. जेवढं मला जमतंय तेवढं मी माझा आजचा पूर्ण माझा स्वतःचा डेली ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि कशी माझी सकाळची गडबड असते, टिफिन वगैरे आणि काय काय देते मी टिफिनला, मी भेंडीची भाजी कशी बनवते हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, ही अशी वाटी ठेवली आणि चाळण होती, तर खाली ठेवलं तर पाणी पूर्ण जाणारच नाही, म्हणून त्याच्या खाली वाटी ठेवली आणि अशी चाळणीवर चाळण त्या वाटीवरती ठेवून दिली. त्यानंतर ना बघा भेंडी चिरायला घेणारच होती, पण पूर्ण हे पाणी असं असे उडतातच प्रत्येकाचं, तर हे रोजचंच असेल किचनवरती. मग मी पूर्ण ते पुसून घेतलं, एक असं नॅपकिन टाकते आणि त्याच्यावरती असं कट करायला ते ठेवून देते आणि नंतर भेंडीचे असे कट करते. तर आज मी भेंडी वेगळ्या पद्धतीने करणार आहे. अंशच्या पप्पांना असे अशीच भेंडी आवडते, आपण जी शेंगदाण्याची भरून वगैरे करतो तेही आवडते, पण आज ते मला म्हटले होते की ना अशी मिरची घालून कर, तर म्हटलं ठीक आहे मी तुमच्यासाठी अशी भेंडीची भाजी बनवते. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं की मी कशी भेंडीची भाजी करणार आहे. तर खूप छान अशी लागते, कुरकुरीत लागते. काही नाही, भेंडीमध्ये मी फक्त लसूण आणि हिरवी मिरची, कोथिंबीर एवढंच टाकत असते, पण खूप छान होती, नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. अशा प्रकारे बघा माझं रोज सकाळचं रुटीन असतं. आणि खूप जणांना असा प्रश्न पडला असेल ही मग आंघोळ का नाही करत अगोदर, पण होत नाही, कारण माझ्या मी उठून बाहेर आली की त्यांचं लगेचच असतं, पंधरा वीस मिनटात ते उठतातच आणि तोपर्यंत पाणी गरम झालेलं असतं आणि मग त्यांची ऑफिसची जायची गडबड असते. मग मग त्यांना आधी मी त्यांचं आवरून देते, ते गेल्यानंतर ना मग आपण निवांतच असतो घरी दिवसभर, मी आणि अंशच असतो, दुसरं काही काम नसतं. मग म्हण असं वाटतं कधी कधी, कारण कधी कधी खूप गडबड असती तर टिफिन नको असं म्हणतात जर लेट झालं तर, म्हणून मग अगोदर मग त्यांचा टिफिन करून घेते आणि त्यानंतर मी माझं स्वतःचं आवरायला घेते. पण सकाळचं खूपच गडबड असती. आता अंशच्या पप्पांचं आहे म्हणून एवढं काय वाटत नाही, पण जर अंशचं जर असेल तर मग मला असा वेळच भेटत नाही एवढा. जसं माझं आत्ताचं हे रुटीन आहे उन्हाळ्यातलं तसं रुटीन नसतं, कारण अंशचं नऊला जातो स्कूलला, त्याचबरोबर हे पण त्याच टायमिंगला जातात, नऊ सव्वा नऊला अंशच्या पप्पा घरातून जातात आणि त्याच्या अगोदर मला हे सगळं आवरायचं असतं. घर वगैरे सगळं झाडून वगैरे घेते. आज ह्या ब्लॉगमध्ये ते दाखवलं नाही, म्हटलं एवढं नको, नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी ते पूर्ण असं तुमच्यासोबत शेअर करेल, कारण आज अंशच्या पप्पांना लवकर जायचं होतं, म्हणजे साडेआठ पावणे नऊला तर ते गेले पण, तर <clears throat> त्यामुळं मी तुम्हाला पटपट आवरून तुमच्यासोबत हे रेसिपी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
बघा पाणी असं गरम झालं होतं. आता म्हटलं ह्याच्यावर झाकण ठेवून साईडला देऊ ठेवून देते. दूध असं गरम झालं होतं. दूध गरम करून का घेते, कारण अंश उठेपर्यंत दूध म्हणजे थंड होतं आणि मग त्याला अंशला उठलं म्हणजे त्याला दूध प्यायला लागतं पहिल्यापासून, लहान होता तेव्हापासून. म्हणून मग मी उठले की दूध गरम करायला ठेवते आणि त्यानंतर थंड करायला ठेवते, कारण उठल्यानंतर त्याला दूध प्यायला लागतं म्हणजे लागतंच. आणि तोही आमच्याबरोबर लगेचच मी जर उठून बाहेर आले की त्याचंही उठलेलंच असतं. आणि मग तो असा लगेच म्हणजे लहानपणापासूनच मी ज्या टायमिला उठल त्याच्यानंतर तो पंधरा वीस मिनिटांना उठून बाहेर येतोच. कधीतरी मी हळूच अशी त्याच्या साईडनं निघून येते, त्या टायमिला तो असा झोपतो तरी, पण असं होतच नाही. मम्मी उठल्यानंतर मुलं उठतातच, सगळ्यांचाच हा प्रॉब्लेम असू शकतो. त्यानंतर बघा मी भेंडीची भाजी करायला घेतली. असं तेल गरम करायला ठेवलं होतं आणि त्याच्यात
जिरी मोहरी टाकून घेते आणि न नंतर लगेचच लसूण टाकून घेते. करपून जास्त देत नाही. आणि त्यानंतर ना लगेचच मी कढीपत्ता टाकून देते, फोडणी देते कढीपत्त्याची. आणि त्यानंतर हिरवी मिरची, हिरव्या मिरच्या दोनच का घेतल्या असतील, कारण आयुष्य आपण जास्त तिखट खात नाहीत, आमच्यात जास्त तिखट खातच नाहीत त्यामुळं. आणि दोन मिरची पुरेशी होती. त्यानंतर हळद आणि थोडीशी कोथिंबीर टाकून पूर्ण परतून घेतलेली आहे. आणि त्यानंतर मी ही जी भेंडी होती चिरून घेतलेली, तर ती ही भेंडी अशी पूर्ण टाकलेली आहे. सगळ्यांना प्रश्न पडला असेल एवढी मोठी भेंडी का चिरली, ह्याच्यापेक्षा छोटीशी भेंडी पण चिरू शकते, पण आयुष्य पप्पांना अशीच भेंडी आवडते आणि ती खूप छान अशी कुरकुरीतसुद्धा लागते. तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर खूप छान होते. म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं की मी भेंडीची भाजी खूप कशी करते. मी खूप प्रकारची भेंडीची भाजी करते, छोटे छोटे काप करून पण अशीच भेंडीची भाजी ते पण करते. फक्त ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकते. आत्ता ह्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट वगैरे काहीच टाकणार नाही. आणि अजून एक करते की ते त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट असं भरून करते. सेम असेच काप चिरलेले असतात, त्यामध्ये फक्त शेंगदाण्याचा कूट असा भरलेला असतो आणि लाल तिखट असतं त्यामध्ये. हे बघा पूर्ण असं मीठ टाकून मी पूर्ण परतून घेतलेलं आहे त्याला. आणि थोड्या वेळ पुन्हा झाकण ठेवणार आहे. आत्ता थोडीशी कोथिंबीर जी ठेवली होती ती मी पुन्हा वरून अशी कोथिंबीर टाकली. भरपूर अशी कोथिंबीर टाकल्यानंतर सुद्धा खूप छान अशी भाजी लागते. आणि माझी पण अशा प्रकारे बघा सकाळची खूप गडबड असते. आता ही जी भाजी दिसते तुम्हाला भरपूर अशी भाजी दिसते, पण भेंडी पावशेरमध्ये बघा एवढीशीच भेंडी आलेली आहे, पुरत नाही. पावशेरमध्ये अर्धा किलो तरी असे भरपूर जणांना लागतो, पण आमचं फक्त अंश पप्पाचा टिफिन असतो, माझा आणि अंशचं दुपारचं पुन्हा पुन्हा दुसरं काही नाही काही बनवून खाणं चाललेलं असतं. कारण अंशचं कसं असतं, त्याला एकच नाही, आता भेंडी थोडीशी खाणार पण त्यानंतर त्याला दुसरी काहीतरी भाजी हवी असते. मग त्याच्यासाठी मला असं सेपरेट कुठं येलो बटाटा वगैरे असं काही नाही काही करायला लागतं, मग ते आमच्या दोघांचं चालतं. त्यानंतर ना बघा भाजी अशी झाकण मीठ टाकून झाकण ठेवून दिली होती. म्हटलं थोडा वेळ वाफू द्यात. आणि त्यानंतर ना बघा मी कणिक मळायला घेतली होती. कणिक मळताना बघा मी खूप फास्टमध्ये कणिक मळत होती, कारण खूपच लेट होईल असं मला वाटत होतं. आणि मेन म्हणजे रोजचं कसं असतं, आपण पटपट पटपट करतो, पण आज ब्लॉग बनवायचं तर थोडासा वेळच होतो, म्हणून त्यासाठी आज मी लवकर उठली होती. म्हणलं पुन्हा हा आज हा शेअर करावं, तर ब्लॉग बनवता बनवता खूप लेट होतं, कारण कॅमेरा सेट करायचं, प्रत्येक गोष्ट म्हणजे सेट करायची, त्याच्यानंतर ना असं बनवायचं खूपच गडबड होते. सकाळचं कसं आपलं आता ब्लॉग बनवत नसेल तर पटपट पटपट असं उरकतं, पण असं बनवायचं व्हिडिओ समोर बनवायचं म्हणजे थोडासा वेळच लागतो. जर तुम्ही असे ब्लॉग बनवत असाल तर तुम्हाला त्याचा अनुभव येईलच. तर बघा अशी खूप छान अशी मऊ कणिक मळून घेतली मी. आणि त्यानंतर बघा ही भेंडी, जसं मी बोललो होतं पावशेर भेंडी होती, शिजून केवढीशी झाली, खूपच छोटीशी भेंडी होती अशी शिजून. आणि बघा अशी अंशच्या पप्पांच्या टिफिनसाठी खूप छान होती, कुरकुरीत होती आणि खूप छान अशी मऊसूत शिजली जाते. आणि कुरकुरीत जर करायची म्हटलं तरी थोड्या वेळ जर अजून शिजून दिली तर कुरकुरीत होती. त्यानंतर बघा अंशच्या पप्पा उठले होते, त्यांचं त्यांनी आवरायला घेतलं होतं, त्यांना चहा दिला, त्यांचा टिफिन वगैरे दिला भरून आणि ते गेले ऑफिसला. ते गेल्यानंतर ना बघा आज मी काही ते शेअर केलेलं नाही आहे अंशच्या पप्पांचं आणि अंशचं, जसं रोजचं त्यांचं असतं. म्हटलं कालच्याच ब्लॉगमध्ये ते शेअर केलेलं आहे आणि रोज रोज ते बघायला नको वाटतं म्हणून ते काही शेअर केलेलं नाही. हे बघा भांडी वगैरे असं माझं झाडू वगैरे मारायचं होतं, खूपच पसारा झाला होता. त्यानंतर बघा अंशला आंघोळ आंघोळ घालायला घेतलं. आंघोळ केल्यानंतर त्याला दूध प्यायला दिलं, त्याला एका जागेवर बसवलं, म्हटलं शांत बस तोपर्यंत मी पटपट भांडी घासून घेते. असं माझं सकाळचं रूटीन असतं. पटपट अशी मी भांडी घासून घेतली. आणि आज थोडासा तुम्हाला माझा आवाजही डिफरन्स वाटला आहे असेल, कारण हे वातावरणच असं आहे की अचानक असा घसाच पॅक हो पॅक झाला, उठलं की घसा पूर्ण असा पॅकच होतो, दुपारपर्यंत काही सुचत नाही. आणि संध्याकाळी परत झोपायची हां आणि पुन्हा झोपायच्या टायमाला संध्याकाळी पुन्हा तसंच ग घशाचं असं पॅक होतो. तरी मी मुठ गरम पाणी करते, मिठाच्या गुळण्या वगैरे करते, घरगुती उपाय जास्त प्रमाणात करत असते. जर जास्तच जर झालं तर मग दवाखान्यात जात असते. जास्त मेडिकल वगैरे असे जास्त टॅबलेट वगैरे पण खात नाही, कारण शरीराला त्या चांगल्या नाहीत. मी अंशला पण घरी जर त्याला ताप वगैरे जरी आला तरी मी असं काढा वगैरे काही ना काही करून देत असते. ते तुमच्यासोबत नक्की एकदा मी असं शेअर करेल, काय काय काढा वगैरे बनवत असते घरगुती. तर कसा वाटला हा आजचा ब्लॉग असा कमेंटमध्ये नक्की सांगताल. आणि तुमची पण अशीच खूप गडबड होती का माझ्यासारखी, हेही कमेंटमध्ये सांगतात. तर बघा माझं पटपट असं भांडी वगैरे घासणं चाललं होतं आणि अंशचं सुद्धा मध्ये मध्ये चाललं होतं येणं की मला बाहेर खेळायला जायचं आहे, मला बाहेर खेळायला जायचं आहे. त्याला म्हटलं थांब माझी भांडी वगैरे होऊ दे, माझं आवरू दे, पूर्ण आवरल्यानंतर मी तुला बाहेर खेळायला सोडते. कारण कसं होतं, तो बाहेर खेळायला गेला आणि त्याच्यावर लक्ष ठेवायला पण लागतं, मग घरातली कामं असं पूर्ण राहतातच, मग खूपच लेट होतं मग सगळी कामं आवरायला. त्यामुळं त्याला म्हटलं पटपट मी माझी कामं आवरून घेते, त्यानंतर मी तुला बाहेर खेळायला सोडते. तर असं आमचं रोजचं रुटीन असतं. आता अंश घरी आहे म्हणून त्याच्याकडं जास्त लक्ष द्यावं लागतं. घरातली कामं मी एवढी मग लक्ष नाही देत, म्हणजे करते घरातली कामं, असं नाही की कामं करत नाही, घरातली पण कामं करते, पण जास्त फोकस त्याच्याकडं असतो, कारण आता सुट्टी आहे आणि त्याला वेळ देणं खूप गरजेचं आहे. सुट्ट्या आहेत तर त्याला त्याच्यासोबत टाईम घालवणंसुद्धा खूप गरजेचं आहे. तर असं असतं माझं रोजचं रुटीन. आणि काही काहींना बघायला आवडेल, काही काहींना नाही बघायला आवडेल. तर कसं वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. मला खूप छान वाटतं माझे असे ब्लॉग बनवायला, तुमच्यासोबत शेअर करायला.
बघा किचन वगैरे सगळं साफ झालं होतं, माझं भांडी वगैरे सगळं घासून झालं होतं. मला पाणी गरम करायला ठेवले, अंशच्या आंघोळ वगैरे सगळे झाले. आणि आता
मी माझं आवरलं होतं काम. काम म्हणजे काय तर भांडी वगैरे सगळं झालं होतं. अंशचा नाश्ता वगैरे झालं होता आणि तो बसलाय टी व्ही बघत. हे बघा, अंश बसलाय टी व्ही बघत. आणि तुमच्यासोबत एक गोष्ट विचारायची होती मला. तुमच्याकडे पण असतील आता हा पाऊस आहे, आंबे वगैरे खातो आपण, तर त्याच्यावरती उपाय काय? ह्या जे माश्या झाल्यात काय करायचं त्या माशांना? आणि काय झाले, वरती पण एक छोटंसं बाळ आहे, हा पण आहे, तो पण वरून गॅलरीत काय नाही काय खात असतो आणि पडतं त्याचं ते, आणि त्यामुळे भरपूरच माश्या होत्यात. तर ह्याच्यावरती काय उपाय केला पाहिजे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुमची तर पण आहेत का अशा माश्या, तेही कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही काय करता मग जर अशा माश्या वगैरे असतील तर. आणि अंश तर ओरडतोच, त्याच्या अंगावर बसल्या ना ओरडतोच, म्हणतो मार ह्याला मार. तर ते माशी सापडते का मारायला, पण त्याला काय उपाय करू शकतो आपण कमेंटमध्ये नक्की सांगा मला. आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. चला तर मग
सांग आता, ब्ल्यू कलरचे काय आहे?
शंभर रुपये.
कुठे आहे ब्ल्यू कलरचे?
हे खाली पण
ते शंभर रुपयाची नोट आहे का? आणि त्याच्यावर काय आहे रे?
हम्म. त्याच्यावर
ते वीस रुपये. हे काय आहे? हे काय आहे?
वीस रुपये नोट.
नोट आहे वय.
हम्म.
त्याच्यावर काय आहे बघ बरं. काय म्हणला तू, काय आहे? ह्या वीस रुपयाच्या नोटवर नाही आहे हम्पी, पन्नासच्या रुपये नोटवरती हम्पी आहे.
हे बघ, हे गाडीची पार्किंग.
हे काय, हे कितीची नोट आहे?
काय?
ही नोट कितीची आहे?
शंभर रुपये.
शंभर रुपये होय.
नोट.
हां, कुठे सापडले तुला हे?
नोट. पप्पानी सांगितलं.
पप्पाने आणले होते.
हम्म.
मग काय तुला दिले का पप्पांनी?
नाही.
मग काय म्हणत होता ह्या नोटवरती, येल्लो नोटवरती?
नोट नाही ती, सगळे नोट.
मग ह्याच्यावर काय आहे? मग अशी सांगत होता मला, काय आहे ते? त्याच्यावर काय आहे? कोणतं गाव आहे?
गाडीची पार्किंग.
नाही नाही, गाव कोणतं आहे ते सांग ना. मग अशी नाही का म्हणला मला गाव आहे कोणतं? कोणतं गाव आहे त्याच्यावर?
हा.
हम्म ते कितीची नोट आहे?
नोट शंभर रुपये नोट.
शंभर रुपयाची नोट आहे.
हा.
आणि ती ती सांग की त्या नोटचं, ते छोट्या नोटचं.
अच्छा. ते हे हे
हम्म ते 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 खाली आहे ते.
हे त्याचं नाव
हां, काय आहे त्याच्यावर म्हणत होता, कोणतं गाव आहे?
शंभर रुपये नोट,
हे वीस हे वीस रुपयाचे.
वीस रुपयाची नोट, वीस रुपयाची नोट.
हा, ह्याच्यावर नाहीये बाळा हम्पी.
ए मग ऐक ना, आपलं ब्लू कलरचं डस्टबिन कुठे?
आपण टाकून दिलं ते खराब झालं म्हणून.
मग कोणतं घेतलं?
आपण ग्रे कलरचं घेतलं ना.
मला ग्रे कलर पसंत नाही आलं.
मग तुला तर डस्टबिन पण पसंत पाहिजे बाई.
हा डस्टबिन ग्रे कलर पसंत.
हम्म,
आणि
पसंत आहे. कोणत्या कलरचं पसंत आहे तुला?
आणि हे शंभर रुपयाचं नोट,
नोट आहे वय. आणि होय, मी तुला काय विचारते, तू काय म्हणला मग अशी वीस रुपये नोटवरती हम्पी आहे.
ते नोट आहे हे, हे नाही नोट,
वीसच्या नोटवर नाही हम्पी, पन्नासच्या रुपये नोटवर हम्पी आहे.
मग ते नाही,
ह्याच्यावर नाही हम्पी.
मग कशा
पन्नासची नोट येते का नाही,
ग्रीन
हा त्याच्यावरती हम्पी ती ब्ल्यू कलरची येते बघ ती.
कोणती ती?
ती पन्नासची नोट नाहीये. मला जर सापडली ना तर मी तुला दाखवेल. ह्याच्यावरती नाहीये हम्पी बर का.
हे बघा,
आपण हम्पीला गेलतो ना, आम्ही हम्पीला गेलतो.
तुम्हाला तर मी म्हणतो धरा, तुम्हाला तर किती रुपये.
हा द्या, किती रुपयाला आहे?
बघा, असं माझं सकाळचं रूटीन असतं. आणि जे मी आता तुम्हाला दोन तीन दिवस झाले व्हिडिओ शेअर करते त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल. आणि आत्ता माझं सगळं काम आवरलेलं आहे आणि अंशला आता बाहेर खेळायचं आहे, तर त्याला मी बाहेर खेळायला सोडलेलं आहे. आणि आपल्या घरी दोन छोट्या गोंडस मुली आलेल्या आहेत, त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
<laughs> गाथा, अगं गाथा, क्रिशा कुठे? क्रिशा, क्रिशा इकडे या. ह्या दोघींना शेजारी ठेव. अगं बाई, अगं बाई, गाथा बघ मोबाईल कडे कशी बघते. इकडे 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 या या या. आले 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 आले. मनू कुठे? मनू मनू मनू, तुम्ही आंघोळ नाही केली? तू आंघोळ? हा का, काय लागलंय? हम्म, मम्मीचं काम आवरलं का?
क्रिशा कशी रडती? क्रिशा, क्रिशा काय म्हणती? क्रिशा हकी कसं बघते? ए काय म्हणते? हे पडला बरं कोमल, काय आलंय?
ह्या बघा अशा छान अशा गोंडस दोन मुली आहेत. ह्याच त्या दोघीजणी आहेत की झोपलेल्या असतात, ह्यांचा टायमिंग असतो झोपण्याचा आणि अंश आणि ते डिस्टर्ब करत असतात त्यांना. तर ह्या दोन छोट्याशा आमच्या फ्लोअरला दोन मुली आहेत, खूप गोंडस आहेत. दोघींमध्ये दोन तीन महिन्यांचा फरक असेल आणि खूप छान आहेत तशा. त्यांना असं इथं गॅलरीत उभं राहून पाऊस बघायला खूपच आवडत होतं, कारण पाऊस चालू होता बाहेर आणि इथे पाणी पण सहा थोडं थोडं असं तिथं पावसाचं पाणी होतं, त्या पाण्यात खेळायचं होतं. ह्या दोघींना असे ह्यांची मस्ती चालली होती. काही मी ह्यांचे व्हिडिओ काढले होते, जे आपले इन्स्टाला टाकतो आपण ते प एरे एरे पावसा वगैरे असे गाणं मी बनवलं होतं ह्यांचं. आणि अशा प्रकारे बघा आमची खूप मस्ती चालते. म्हणजे <clears throat> ह्या दोन छोट्या मुली आहेत, ती कुठे दिवस जातो कळतही नाहीत आणि खूप छान वाटतं असं. ह्या आहेत माझ्या दोन मैत्रिणी, वर्षा आणि कोमल. आमच्या फर्स्ट फ्लोअरच्याच आहेत. आम्ही असे तिघीजणी मिळून राहतो. कोणता काही कार्यक्रम वगैरे असेल तर सगळं सोबत करत असतो. आणि ह्या त्या दोघींच्या मुली आहेत. शिवांश जे आहे हा घाताचा भाऊ आहे मोठा, आणि अंश आणि शिवांश हे दोघं खूप छान असे फ्रेंड आहेत. त्या दोघांना खूप खेळायला लागतं. आणि आता ह्या पण दोघी फ्रेंडच झाल्या, एकाच एजच्या आहेत, म्हणजे दोन तीन महिन्यांचा फरक आहे. पण ह्या पण जसं अंश आणि शिवांश फ्रेंड आहेत, भविष्यात ह्या पण दोघीजणी अशा फ्रेंड होतील जशा आम्ही तिघीजणी फ्रेंड आहोत तशा. आणि अशा प्रकारे आमचा बघा आजचा दिवसही गेला. खूप छान वाटलं ह्या दोघी घरी आल्यानंतर ना. कधीतरी असं येतात, कारण दोघी सोबतच जागे असतील असं नसतं. लहान आहे, टायमिंग आहे असतो झोपण्याचा. आणि मेन म्हणजे आता बाहेर पाऊस आहे, खूप थंड असं वातावरण होतं, तर छोट्या मुलांना तर ऑब्व्हियसली झोप येणारच, असं त्यांचं रुटीन पण असतं. गाथा आली होती, घाताचा आवाज ऐकून क्रिशा पण जागी झाली आणि बाहेर दरवाजा वाजून बाहेर आली. आणि असं असतं म्हणजे एक जरी उठलं आणि एकाच्या कालव्याने असं दुसरं पण उठतं. घाताचं चाललं होतं, पाऊस वरनं पडत होता, तर हात पुढं करून तिचं पावसासोबत खेळणं चालू होतं. अशा प्रकारे
अशा ह्या दोन छोट्याशा गोंडस मुली आहेत आणि त्यांचा झोपायचा टायमिंग असतो, ह्या मुलांना खेळायचं असतं, म्हणून मी अंशला सोडत नाही. जसं मी कालच्या का परवा दिवशीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं ब्लॉगमध्ये की त्या मुली झोपलेल्या असतात आणि ह्यांचा आवाजाने त्या मुली उठतात. ह्या दोघं जण खूप खेळतात आणि मग त्यांची झोप होत नाही ना, म्हणून मी ह्यांना त्या टायमिंगला सोडत नाही. तर कसा वाटला ब्लॉग आजचा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवीन नवीन ब्लॉग बघत राहा. बाय.